नमस्कार, bhajan भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज छान असा अभंग म्हणणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पंढरीच्या विटेवरी देव उभा राहिला, पंढरीच्या विठेवरी देव उभा राहिला, हरी उभा राहिला हो देव उभा राहिला, हरी उभा राहिला हो देव उभा राहिला. पंढरीच्या विठेवरी देव उभा राहिला, पंढरीच्या विठेवरी देव उभा राहिला, हरी उभा राहिला हो देव उभा राहिला, हरी उभा राहिला हो देव उभा राहिला. तुळशी माळा घालून गळा विठेवरी उभा सावळा, तुळशी माळा घालून गळा विठेवरी उभा सावळा, नाम्याच्या ताटामध्ये जेव जेवू लागले, नामयाच्या ताटामध्ये देव जेवू लागले. हरी उभा राहिला हो देव उभा राहिला, हरी उभा राहिला हो देव उभा राहिला, हरी उभा राहिला हो देव उभा राहिला. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, सगळे भक्तजन वाळवंटी नाचे, सगळे भक्तजन वाळवंटी नाचे, हरी उभा राहिला हो देव उभा राहिला, हरी उभा राहिला हो देव उभा राहिला. नामा म्हणे देवालो तुझ्या दर्शनाला, नामा म्हणे देवालो तुझ्या दर्शनाला, तुमच्या चरणाची घडो घडो मज देवा, तुमच्या चरणाची सेवा घडो मज देवा. हरी उभा राहिला हो देव उभा राहिला, हरी उभा राहिला हो देव उभा राहिला.
पंढरीच्या विठेवरी देव उभा राहिला, पंढरीच्या विठेवरी देव उभा राहिला, हरी उभा राहिला हो देव उभा राहिला, हरी उभा राहिला हो देव उभा राहिला, देव उभा राहिला हो देव उभा राहिला. धन्यवाद.